विनंती है कि जिन्होंने भी कलश पकड़े हुए हैं वे कृपया जो आपके साथ में और अन्य महिलाएं भी है उनको भी आप आरी बारी से आप थोड़ा कलश देते रहिए, ताकि उनको भी ये जो आज इतने सालों के बाद जो हमारे।
आज तो अक्षता वाटपचा कलश यात्रा आम्ही इथं काढण्यात आली आहे. घरोघरी जाऊन आम्ही अक्षता वाटप करण्यात आला आहे. त्याचा मंदिरामध्ये आम्ही कलश सारखा हा सगळा परिचय झाला आहे. आज आम्हाला आमच्यासाठी खुशीचा दिवस आहे. 22 जानेवारीला त्याचं मूर्ती स्थापना होणार आहे. त्यासाठी सगळा म्हणजे पूर्ण भारतवासी आहे. पुष्कळ दिवसाची लढाई आज आम्ही जिंकलो आहोत आणि आमची जे श्रद्धा आहे ते श्रद्धा कुठेतरी आम्हाला आता ते पावन होत आहे. न सगळ्यात महत्त्वाचं का सगळ्या राम भक्तांनी राम जनतेमध्ये उत्साह हे तुम्ही तुमच्या माध्यमातून बघितले असाल किती मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. हा इतक्या दिवसाची लढाई जिंकली आहे आणि आम्ही ते त्यांचे आम्ही कोटी कोटी धन्यवाद मानतो. त्यांच्या बलिदान कुठेतरी आता कामात आलं आहे. न सगळ्यात मोठी जीत येतं हिंदू समाजाची, राम भक्ताची येतं सगळ्यात मोठी जीत झाली आहे. राममय कार्यक्रम येतं केला आमच्या एरियामध्ये. सगळ्या घरोघरी अक्षरा वाटप आणि कलश वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे.
आपण हे 6 घंट्याची जी रथयात्रा आपण काढली आणि गावामध्ये गल्ली गल्लीमध्ये आपण गेले, आता राम मंदिरामध्ये आपण आले, आपला अनुभव आपल्या सांगते, तुम्हाला काय सांगते आपला अनुभव?
आता तुम्ही स्वतः बघितले असाल, तुम्ही बी स्वतः सोबत होत्या, किती चांगलं छान वातावरण इथं निर्माण करण्यात आलं. जे आमच्या पूर्ण सहकार्य सगळ्यांनी मेहनत केली आहे, सगळ्याच्या बेनिफिट आहे. तर सहकुशीन आले आहेत, त्यांच्यामध्ये जोश आहे, सगळ्या याच्यामध्ये प्रसिद्ध तुम्ही स्वतः आपल्या माध्यमातून बघितली जोश आहे. लेडीज मध्ये, युवामध्ये, वरिष्ठामध्ये किती जोश आहे.
हा सगळा जोश न त्यांच्या खुशीच्या वातावरण येतं, म्हणजे गेले काही अंत नाही खुशीला, इतकी मोठी.
शेवटी आपण या यात्रेच्या माध्यमातून आपण राम
राम भक्तांना काही सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांच्यामध्ये रामाची मूर्ती त्या अयोध्यामध्ये स्थापित होते, त्यांच्यासाठी त्यांच्या स्वतः खुशीचा प्रश्न आहे. त्यांच्यामध्ये स्वतःचा जोश निर्माण झाला आहे. त्यांची भावना, त्यांची धार्मिक भावना त्यांच्यामध्ये अशी प्रकट झाली आहे ना, त्यांना एकदम खुशीचं वातावरण तयार झालं आहे. इतकी खुशी आतापर्यंत आम्ही बघितली नाही, इतकी खुशी.
राम मंदिरामध्ये या ठिकाणी आलेले हे त्यांचे खंदे कार्यकर्ते.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
या ठिकाणी 22 तारखेला आपला काय कार्यक्रम आहे?
जय श्रीराम. बाईक तर द्या. 22 गावकरी जनतेला सगळं आम्ही तो प्रसाद बुंदीचा देणार आहोत. सगळं घरोघरी आम्ही राम भक्त सगळे त्याच्या बुंदी वाटपचा कार्यक्रम करणार आहोत. आमच्या राम मंदिराच्या माध्यमातून होणार आहे. त्या निमित्तानं आम्ही त्याचा बुंदी वाटप करणार आहोत.
तुम्हाला काही विचारायचं?
22 तारखेला आम्ही जसा दिवाळीचा सण साजरा करतो त्याच्यापेक्षाही मोठा सण आम्ही साजरा करणार आहोत. घरोघरी आकाश दिवे, दिवे बत्ती मंदिरामध्ये लाईटिंग लावणार आहोत. हा सगळीकडे मिठाई वाटपचा कार्यक्रम करणार आहोत. हे सगळे आम्ही 22 तारखेला प्रोग्राम सगळे भजन मंडळी हे तर लाईव्ह आम्ही प्रोजेक्टर लावून लाईव्ह दाखवायचं, जे बी लाईव्ह आम्ही इथं प्रोजेक्टरच्या माध्यमातून सगळं इथं आम्ही राम मंदिरामध्ये प्रोजेक्टर लावून सगळं आम्ही ते दाखवणार आहोत ना. मोठ्या प्रमाणामध्ये संगीतमय कार्यक्रम, भजन कार्यक्रम, हे सगळं कीर्तनाचे निर्माण झाला आहे. हा गेले पाळाले त्या उत्सवाला ते बोलता नाही ना, इतका मोठ्या प्रमाणात उत्सवानं त्यांच्या छान आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. सगळे राम राम राम.